नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड या नवरत्न कंपनीमध्ये आस्थापनेवर विविध पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. N F L National Fertilizer Limited, a Government of India undertaken company, यांची recruitment ची ॲड इथे प्रसिद्ध झाली आहे. Engagement of management trainee in N F L दोन हजार चोवीस साठीची ही recruitment आहे. वॅकन्सी इथे आपण बघूयात. पोस्ट कोड आहे, पोस्ट अँड लेवल आहे, पे स्केल आहे, टोटल वॅकन्सीज आहेत, कॅटेगरी वाईज इथे दिलेलं आहे and suitable for P W D कॅन्डिडेटसाठी काय आहे त्या डिटेल्स दिलेल्या आहेत. So management training chemical E one लेवलची post आहे. चाळीस हजार ते एक लाख चाळीस हजार पे स्केल असेल. टोटल छप्पन्न वॅकन्सी इथे आहेत. बाकी रिझर्वेशन तुम्ही इथे बघू शकता. Management training mechanical E one लेवलचीच post आहे. टोटल अठरा वॅकन्सी आहेत. मॅनेजमेंट ट्रेनिंग इलेक्ट्रिकल एकवीस वॅकन्सी या पदाच्या आहेत. Management training instrumentation total सतरा वॅकन्सी या पदासाठी आहेत. Management trainee chemical lab total बारा वॅकन्सी आहेत. मॅनेजमेंट ट्रेनिंग सिव्हिल टोटल तीन वॅकन्सी आहेत. Management trainee fire and safety total पाच वॅकन्सी आहेत. ई वन लेवलच्या पोस्ट आहेत संपूर्ण. Management trainee information and technology total पाच वॅकन्सी आहेत. मॅनेजमेंट ट्रेनिंग मटेरियल्स टोटल अकरा वॅकन्सी आहेत. Management trainee H R total सोळा वॅकन्सी या पदाचा इथे निघालेल्या आहेत. सो बाकी डिटेल्स इथे दिलेल्या आहेत. सर्व्हिस बॉन्ड, प्लेसमेंट काय असेल, minimum eligibility criteria as a cut off date काय असेल त्याबद्दलची माहिती आपण घेऊयात. तर मॅनेजमेंट ट्रेनिंग केमिकलसाठी अठरा ते सत्तावीस वर्षाचं एज लिमिट पाहिजे. Full time regular engineering degree B B Tech in chemical इंजिनिअरिंगमधनं किंवा त्या रिलेटेड डिग्रीमधून कंप्लिशन असणं तुमचं गरजेचं आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग मेकॅनिकल अठरा ते सत्तावीस age limit, sixty percent marks B B Tech mechanical इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला असणं गरजेचं आहे. इलेक्ट्रिकलसाठी सुद्धा अठरा ते सत अठरा ते सत्तावीस एज लिमिट आहे. B B Tech B S C engineering तुमची इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधनं कंप्लीट असणं गरजेचं आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग इन्स्ट्रुमेंटेशन अठरा ते सत्तावीस एज लिमिट, इंजिनिअरिंग डिग्री पाहिजे.
इन्स्ट्रुमेंटेशन किंवा इलेक्ट्रिकल किंवा कंट्रोल किंवा इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशन, तर या ट्रेडमधनं इंजिनिअरिंग डिग्री तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग केमिकल लॅब, अठरा ते सत्तावीस एज लिमिट आहे. Full time regular M S C chemistry inorganic किंवा ऑर्गॅनिकमधून कंप्लीट असणं गरजेचं आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग सिव्हिल, अठरा ते सत्तावीस एज लिमिट आहे. Full time regular engineering degree in civil इंजिनिअरिंगमधनं complete असणं गरजेचं आहे. Management training fire and safety, अठरा ते सत्तावीस वर्ष, B B Tech in fire and safety U G C approved कोर्समधनं degree असणं गरजेचं आहे किंवा mechanical, chemical, fire of from A I C T E degree असणं गरजेचं आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, अठरा ते सत्तावीस वर्ष age limit, B S C B B Tech B S C engineering in computer science, M C A यामधून असणं गरजेचं आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग मटेरियल्स, अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट आहे. Management training H R, M B A in H आरमधून complete असणं गरजेचं आहे. अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट या पदासाठी आहे. So age limit S C S T या कॅन्डिडेटसाठी age criteria are mention and clause F twelve and F eleven. Sir, पाच वर्षाचं एस सी एस टीसाठी असतं. O B C non creamy layer असेल तर त्यांच्यासाठी तीन वर्षाचं एज रिलॅक्सेशन इथे असतं. जे पेमेंट आहे, फीज यासाठी सातशे रुपये स संपूर्ण पदांसाठी ॲप्लिकेबल फीज इथे असणार आहे. सातशे रुपये तुम्हाला लागणार आहे. Last date of form filling जी आहे ती दोन सात, दोन जुलैच्या आत तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. डॉक्युमेंट्स जे अपलोड करायचे आहेत तुम्हाला ते डेट ऑफ बर्थचा proof, educational qualification proof, past employment proof, present employment proof, कास्टचं तुम्ही कास्टमधून फॉर्म भरत असाल तर कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी या संपूर्ण गोष्टी तुम्हाला इथे लागणार आहेत. So selection procedure offline O M R base examination conduct केली जाईल. या एक्झामिनेशनसाठी महाराष्ट्रामध्ये मुंबई फक्त हे एक सेंटर इथे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू तुमचा घेतला जाईल आणि फायनल सिलेक्शन हे एटी पर्सेंट वेटेज असेल तुमच्या रिटन एक्झामला ऑफलाईन ओ एम आर शीटचा आणि पर्सनल इंटरव्ह्यूला ट्वेंटी पर्सेंट, असा हंड्रेड पर्सेंटचा येथून जो मॅक्झिमम मार्क्स मिळवेल त्यांना इथे संधी दिली जाणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.